नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश आणि बारावा अध्याय. यामध्ये काल आपण कथा पाहत होतो जामध नावाच्या राजाची. त्या राजाने सगळ्या शत्रूंना जिंकलं आणि त्यावेळेला सगळे शत्रुगण, पुत्र, मित्र, स्त्री, सेना आणि कोश वगैरे सगळं त्यांचं नष्ट झालं. त्यामुळे ते आहे तसं त्या जागी ते सोडून दिशा विदिशाला ते पळून गेले. ते पळून गेल्यानंतर त्याच्यामधली एक राजकन्या होती, ती अतिशय भयाने का अशी घाबरत होती आणि तिची मोठे मोठे असे डोळे होते. तर ती त्या घाबरत घाबरत थरथर कापत म्हणत होती, हे तात, हे माता, हे बंधू, माझं रक्षण करा, माझं रक्षण करा. अशा प्रकारे ती व्याकुलतेने विलाप करत होती. तिला पाहिल्यानंतर तिच्यावरती अनुरक्त झाला राजा आणि त्याने असा विचार केला की अरे, हे तर चांगलं झालं, मी पुत्रहीन आहे आणि वंध्याच वंध्या स्त्रीचा पती आहे, तेव्हा असं मला वाटत आहे की मला संतान व्हावं म्हणून ही कन्या विधात्याने माझ्यासमोर उभी केली असावी, तिला या ठिकाणी त्यांनी पाठवलेलं आहे, तेव्हा मला हिच्याशी आता विवाह केला पाहिजे. किंवा आपण असं करूया की आपल्या रथावर तिला बसवू आणि आपल्या निवासस्थानाला घेऊन जातो आणि देवी शैव्याला विचारतो की मी हिच्याशी लग्न करू का, तिची आज्ञा घेऊन मी तिच्याशी लग्न करेन. त्यानंतर तो त्या राजकन्येला आपल्या रथावर बसवतो आणि आपल्या नगराला घेऊन येतो. तिथे विजयी राजाच्या दर्शनासाठी संपूर्ण नगरजन, सेवक, कुटुंब, कुटुंबातली सगळी माणसं, मंत्रीवर्ग वगैरे सगळे आले होते आणि त्याबरोबर महाराणी शैव्यासुद्धा नगराच्या द्वारावर आली होती. तिने राजाच्या डाव्या बाजूला बसलेल्या राजकन्येला पाहिलं आणि ती अतिशय रागाने कापायला लागली आणि अशी कापत्या कापत्या आवाजात म्हणायला लागली की हे अति चपलचित्त राजा, तू हिला रथात कसं काय बसवलंस? राजाने सुद्धा घाब घाबरत घाबरत उत्तर दिलं. तो एकदम घाबरून गेला तिच्या त्या बोलण्याने आणि घाबरत घाबरत म्हणाला की ही तर माझी सून आहे. तेव्हा शैव्या म्हणाली की मला तर कोणी मुलगा नाही आणि आपल्याला तर दुसरी बायको नाही, मग हिला कुठल्या पुत्राची पत्नी केलं तुम्ही आपल्या, हिचं सुना सून आपल्याला असण्याचा संबंध कुठं आला? श्री पराशर ऋषी म्हणाले, अशा प्रकारे शैव्यानी ईर्ष्या आणि क्रोध ह्यांनी तिची कडू बोलली त्याला, ती विवेकहीन झाली आणि तिच्या त्या सगळ्या एकूण अवतार तिचा बघितला आणि राजासुद्धा घाबरला आणि मग तो असंबद्ध असलेला असं तिचं बोलणं आणि तिचा संदेह दूर करण्यासाठी तो म्हणाला की तुला जो मुलगा होणार आहे त्या पुढे आपल्या होणाऱ्या मुलासाठी मी आधीच ही भार्या निश्चित केली. मग हे ऐकून राणीने मधुर हसली ती आणि म्हणाली, अच्छा असं आहे का, बरं मग असू दे. आणि मग राजा तिला नगरामध्ये ते घेऊन आला. त्यानंतर पुत्रलाभाच्या गुणांनी युक्त असं असं त्यावेळची वेळ आहे का असं त्यांनी पाहिलं तर पुत्रलाभासाठी जे गुण आवश्यक आहेत म्हणजे पत्रिकेमध्ये, जन्मपत्रिकेमध्ये आणि ज्या प्रकारचे नक्षत्र तारे वगैरे आवश्यक आहेत, ज्या प्रकारे लग्न चांगलं पाहिजे, होराव चांगला पाहिजे, असं सगळं तो पाहिलं त्यांनी. आणि पुत्रजन्म होऊ शकतो का आता हिला असं बघितलं. पण त्याला असं दिसलं की म्हणजे जे कोणी त्याचे राजज्योतिषी होते त्यांनी सांगितलं की नाही, ही काय योग्य वेळ आम्हाला वाटत नाही आहे, तिला गर्भधारणा होईल असं काही आम्हाला वाटत नाही. असं असलं तरीसुद्धा थोड्या दिवसांनी त्या शैव्याला गर्भ राहिला आणि यथासमय एक तिला मुलगा झाला. वडिलांनी त्याचं नाव विदर्भ असं ठेवलं आणि ती जी मुलगी आणली होती राजकन्या तिच्याबरोबर त्यांनी त्याचं लग्न करून दिलं. त्या विदर्भाला क्रथ आणि कैशिक अशा नावाची दोन मुलं झाली. पुन्हा रोमपाद नावाचा एक तिसरा मुलगा पण झाला आणि तो नारद ऋषींच्या, देवर्षी नारदांच्या उपदेशाने ज्ञानविज्ञान संपन्न झाला. रोमपादाला बभ्रू नावाचा मुलगा झाला. बभ्रूला धृती, धृतीला कैशिक आणि कैशिकला चेदी नावाचा मुलगा झाला, ज्याची संतती म्हणजे चैद्य राजे जे झाले पुढे ते. जामदाची पुत्रवधूचा जो पुत्र क्रथ होता त्याने कुंती नावाचा मुलगा झाला. कुंतीला धृष्टी, धृष्टीला निधृती, निधृतीला दशार्ह, दशार्हाला व्योमा, व्योमाचा जीमूत नावाचा मुलगा झाला. जीमूताने विकृती नावाच्या मुलाला जन्म दिला. विकृतीचा मुलगा भीमरथ, भीमरथाचा नवरथ, नवरथाचा मुलगा दशरथ, दशरथाचा मुलगा शकुनी, शकुनीचा मुलगा करंभी, करंभीचा मुलगा देवरात, देवराताचा मुलगा देवक्षत्र, देवक्षत्राचा मुलगा मधु, मधुचा मुलगा कुमारवंश, कुमारवंशाचा मुलगा अनु, अनुचा मुलगा राजा पुरमित्र, पुरमित्राचा मुलगा अंशु आणि अंशुला सत्वत नावाचा मुलगा झाला. त्याच्या नावामुळे सात्वत वंश पुढे चालू राहिला. हे मैत्रेय, अशा प्रकारे ज्यामधाच्या जी संतती होती तर त्याचं मी वर्णन तुला करून सांगितलं. तर ते ऐकल्यानंतर जर श्रद्धापूर्वक ऐकलं तर मनुष्य सगळ्या पापांपासून मुक्त होतो. इथे हा द्वादश अध्याय संपला, चतुर्थ अंशामधला. याच्यामध्ये पंचेचाळीस श्लोक आहेत. आता आपण तेरावा अध्याय बघूया. याच्यामध्ये सत्वताची संतती त्याचं वर्णन आहे आणि स्यमंतक मणीची कथा आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, सत्वताला भजन नावाचा मुलगा झाला. भजन, भजमान, दिव्य, अंधक, देवावृध, महाभोज आणि वृष्णी एवढी मुलं झाली त्याला. भजमानाला निमी, कृकण आणि वृष्णी तसेच त्याचे तीन सावत्रभाऊ होते, शत्र शतजित, सहस्रजित आणि अयुतजित अशी एकूण सहा मुलं होती. देवावृद्धाचा बभ्रू नावाचा मुलगा होता. ज्या पिता पित ह्या पिता पुत्रांबद्दल एक विश विशेष श्लोक असा प्रसिद्ध आहे. यथैव शृणुमो दूरात संपश्यामस्तथांतिकात बभ्रुः श्रेष्ठो मनुष्याणां देवैर्देवावृधस्समः. हा पाचवा श्लोक आहे. याचा अर्थ असा, जसं आम्ही दुरून ऐकलं होतं, जे जसं आमच्या कानावर आलं होतं तसंच जवळ गेल्यानंतर सुद्धा आम्ही पाहिलं. वास्तवामध्ये बभ्रू हा मनुष्यांमध्ये श्रेष्ठ आहे आणि देवावृद्ध जो आहे तो देवतांच्या समान आहे, असा या श्लोकाचा अर्थ. बभ्रू आणि देवावृद्ध हे जे आहेत त्यांचा उपदेश केलेल्या मार्गाचा अवलंब कर करण्यासाठी क्रमशः सहा हजार चौऱ्याहत्तर मनुष्यांनी अमरपद प्राप्त केलं. म्हणजे त्यांचा उपदेश जो आहे त्याचा अवलंब केला, त्याच्यामध्ये सहा हजार चौऱ्या चौऱ्याहत्तर अशा मनुष्याने अमरपद प्राप्त केलं. महाभोज हा मोठा धर्मात्मा होता. त्याच्या त्याची जी मुलं होती ती भोजवंशी तसेच मृत्तिकावरपूर निवासी जे होते ते मार्तिकावर नृपतीगण झाले. वृष्णीची दोन मुलं होती, सुमित्र आणि युधाजित. त्याच्यामधला सुमित्राला अनमित्र नावाचा मुलगा झाला. अनमित्राला निघ्न, निघ्नाचा प्रसेन आणि सत्राजित यांचा जन्म झाला. जो सत्राजित होता त्याला मित्र भगवान आदित्य हा मुलगा झाला. एके दिवशी समुद्र तटावर बसून सत्रजिताने सूर्यभगवंताची स्तुती केली. त्याच्यामध्ये तन्मय होऊन स्तुती केले केल्यामुळे स्वयं सूर्यदेव त्याच्यासमोर उपस्थित झाले. त्यावेळेला त्याची अस्पष्ट मूर्ती धारण केलेली बघून सत्राजिताने सूर्याला म्हटले, आकाशामध्ये अग्निपिंडाच्या समान आपल्याला मी पाहतो, तसं तसंच तुम्ही माझ्यासमोर का नाही उपस्थित राहिला, तर तुम्ही मला फिकट दिसत आहात. तर तुमचा प्रसाद स्वरूप मला असं इथं काही तशी मला विशेषता दिसत नाही. असं म्हटल्यानंतर सत्राजिताने असं म्हटलं आणि मग भगवान सूर्याने आपल्या गळ्यामध्ये जो स्यमंतकमणी होता तो काढून त्यांनी बाजूला ठेवला. तेव्हा सत्रजिताने भगवान सूर्याला पाहिलं तेव्हा त्याचं शरीर किंचित ताम्रवर्ण लालसर होतं, अति उज्ज्वल आणि लघु होतं, छोटं होतं आणि त्याचे नेत्र होते ते पिंगट रंगाचे होते. त्यानंतर सत्राजिताने त्याला प्रणाम केला, मग स्तुती केली आणि मग सहस्रांशू भगवान आदित्य त्याला म्हणाले की तू तुला काय अभिष्ट आहे ते तू मला सांग. सत्राजिताने त्यावेळेला स्यमंतकमणी मागितला. तेव्हा भगवान सूर्यदेवाने त्याला तो स्यमंतकमणी दिला आणि अंतरिक्षामध्ये आपल्या स्थानावरती ते निघून गेले. हा अठरावा श्लोक आहे. आपण अठराव्या श्लोकापर्यंत आलो आहे. इथे आपण थांबूया. धन्यवाद.